नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो थेट अंगणवाडी सेविकांच्या जीवनाशी आणि त्यांच्या कामाशी निगडीत आहे. तुम्ही ऐकलं असेल की सरकारने प्रधानमंत्री मातृवंदन योजनेचं काम आता अंगणवाडी सेविकांना दिलेलं आहे, जे यापूर्वी आशा स्वयंसेविका करत होत्या. पण आता यामुळे अंगणवाडी सेविकावर काय परिणाम होणार आहे आणि हा निर्णय कितपत योग्य आहे, चला याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया की ही प्रधानमंत्री मातृवंदन योजना आहे तरी काय. ही एक केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी एक जानेवारी दोन हजार सतरापासून सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या मातांना आर्थिक मदत दिली जाते. याचा उद्देश आहे त्यांचं आणि त्यांच्या बाळाचं आरोग्य सुधारणं, तसेच गर्भावस्थेमध्ये मजुरीमुळे होणारं नुकसान भरून काढणं. या योजनेमध्ये पहिल्या मुलासाठी गर्भवती मातांना पाच हजार रुपये तीन हप्त्यामध्ये दिले जातात. पहिल्या हप्त्यामध्ये गर्भधारणेच्या नोंदणीच्या वेळी एक हजार रुपये दिले जातात, तर दुसऱ्या हप्ता गर्भावस्थेच्या सहा महिन्यानंतर किमान एक तपासणी झाल्यावर दोन हजार रुपये दिले जातात. तिसरा हप्ता बाळाचा जन्म नोंदणीकृत झाल्यावर आणि पहिल्या लसीकरणानंतर दोन हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये गर्भ त्या महिलेला दिले जातात. ही योजना खूप चांगली आहे, पण आता याचं काम अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेलं आहे. यापूर्वी हे काम आशा स्वयंसेविका करत होत्या, पण हा बदल का झाला आणि याचा अंगणवाडी सेविकावर काय परिणाम होणार आहे? अंगणवाडी सेविका या गावागावातून मुलं, गर्भवती महिला आणि किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची आणि शिक्षणाची काळजी घेतात. त्यांच्यावर आधीच अनेक जबाबदाऱ्या आहेत, जसं की पोषण आहाराचं वितरण करणं, लसीकरण आणि आरोग्य तपासणी करणं, प्राथमिक शिक्षण आणि बाल संगोपन करणं, विविध सरकारी योजनांची अंमलबजावणी करणं, अशा प्रकारच्या विविध वेगवेगळ्या कामाची जबाबदारी आधीच अंगणवाडी सेविकांवर आहे. आणि आता या सगळ्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदन योजनेचं कामही जोडलं गेलेलं आहे. यामध्ये फॉर्म भरणं, कागदपत्र गोळा करणं, बँक खात्याची माहिती तपासणं आणि लाभार्थ्यांना हप्ते मिळवून देणं यासारख्या गोष्टीचा समावेश आहे. पण प्रश्न असा आहे की ज्या अंगणवाडी सेविकांवर आधीच इतका ताण आहे, त्यांना हे अतिरिक्त काम देणं कितपत योग्य आहे? अंगणवाडी सेविका या गावाच्या खऱ्या आधारस्तंभ आहेत, पण त्यांना मिळणारं मानधन खूपच कमी आहे आणि त्यांना प्रशिक्षण, संसाधन आणि कर्मचाऱ्यांची कमतरता यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. आता या नवीन कामामुळे त्यांच्यावरचा ताण आणखीन वाढलेला आहे.
या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कागदपत्र गोळा करावे लागतात, बँक खात्याची माहिती तपासावी लागते आणि डिजिटल सिस्टीमवर डेटा अपलोड करणं हे काम वेळखाऊ आणि तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक आहे. बऱ्याच अंगणवाडी सेविकांना डिजिटल तंत्रज्ञानाची पुरेशी माहिती नाही आणि त्यांना यासाठी पुरेसं प्रशिक्षणही दिलेलं नाही. शिवाय आशा स्वयंसेविका यापूर्वी हे काम यशस्वीपणे करत होत्या, पण मग सरकारने हा बदल का केला यामागचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. पण यामुळे अंगणवाडी सेविकांचा ताण हा नक्कीच वाढलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं आणि आपण हे काम करणार आहात का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.